नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता खूप खूप स्वागत. तर सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांनी या ठिकाणी थंबनेल पाहितला आणि टायटल सुद्धा वाचले. चांद्यापासून बांध्यापर्यंतचा जो सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट व सध्याची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता, ज्याच्या अनुसार आता दिवाळीनंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा शंभर टक्के होणार आहे या ठिकाणी दोन हजार पार. पण इथं प्रश्न उपस्थित झाला की अखेर दिवाळीनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये आपल्या सर्वांना असं काय घडताना या ठिकाणी दिसणार आहे की ज्याच्यामुळे आता दिवाळीनंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा शंभर टक्के होणार आहे दोन हजार पार. मला वाटते हा प्रश्न तुम्हाला सुद्धा पडला असेल. मला वाटते या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला सुद्धा हवं आहे. जर हवं असेल या प्रश्नाचं उत्तर तर आपण सर्वांनी आवर्जून हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहिलाच हवा. आणि आपल्या सर्वांना ही सुद्धा विनंती की व्हिडिओ पाहत असताना जिथं आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडल्यासारखा वाटेल तिथंच व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त जो कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओ शेअर करा. आणि चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव जो आहे त्याच्यासाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता, ज्याच्या अनुसार आता दिवाळीनंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा शंभर टक्के होणार आहे दोन हजार पार. पण दिवाळीनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये दिवाळीनंतर कांदा हा दोन हजार पार जाणार? चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे जाणून घेऊयात अचूक आणि सविस्तर उत्तर. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जी कांद्याची दर पातळी दिसत आहे ही दर पातळी सध्याच्या कंडिशनला बाराशे ते सोळाशे रुपये प्रति क्विंटल आहे. येथून दिवाळी संपेपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये आता आपल्या सर्वांना कांद्याच्या बाजारभावात कसल्याही प्रकारची सुधारणा होताना दिसणार नाही. परंतु दिवाळी संपल्यानंतर मात्र आपल्या सर्वांना कांद्याच्या बाजारभावात तेजी दिसणार आहे आणि कांद्याचा बाजारभाव दोन हजार क्रॉस होताना दिसणार आहे. पण दिवाळीनंतर असं काय घडणार की ज्यामुळे दिवाळीनंतर कांदा दोन हजार जाणार, चला समजून घेऊया. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, दिवाळीनंतर कांद्याची मागणी जी असणार आहे ती कंटिन्युअस राहणार आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट इथं लक्षात घ्यावी लागेल की दिवाळी झाल्यानंतर देशांतर्गत बाजारामध्ये आपल्याला कांद्याची आवक प्रचंड प्रमाणात घटताना दिसणार आहे.
यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे उन्हाळी कांदा जो आहे तो संपुष्टात येत आहे आणि जो या ठिकाणी खरीप हंगामातील कांदा आहे त्याचं उत्पादन कमी आहे आणि तो थोडं उशिरानं बाजारात दाखल होणार आहे. याचा अर्थ कांदा येणारच नाही अशातला भाग नाही, परंतु तो सरासरीपेक्षा खूप कमी येणार आहे आणि याच्यामुळं कांद्याची मागणी व कांद्याचा पुरवठा याच्यात खूप मोठा गॅप निर्माण होणार आहे. हाच गॅप कांद्याला दिवाळीनंतर दोन हजार पार घेऊन जाणार आहे. पण पंचवीसशे पार जाण्यासाठी मात्र पंधरा नोव्हेंबर नंतरची वाट बघावी लागेल. कारण या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या की बिहारच्या निवडणुका आहेत, त्यामुळं कांद्याच्या बाजारभावावरती प्रचंड तेजीसाठी थोडंसं ब्रेक लागणार आहे आणि पंधरा नोव्हेंबर नंतर कांदा हा पंचवीसशे पार जाणार आहे. पण सध्याची अपडेट की कांदा हा दिवाळीनंतर दोन हजार क्रॉस होणार आहे. मग याला अनुष अनुषंगानं तुम्ही विक्रीचं नियोजन करू शकता, ज्यामुळे होऊ शकतो आपला फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांदा दर पातळी कशी राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर लाईक करा व सर्व कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो इथं सतत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओ मी आपला मित्र उद्या आपल्या सर्वांना आवडतं युट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील सातत्यानं. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उद्या व्यक्त करतो. खूप खूप आभार.